कसं वाटलं माझं गाणं?
अतिशय सुंदर हा.
<laughs> खरंच म्हणजे आधी म्हटलं होतं त्यापेक्षाही जास्त सुंदर.
हो ना, आज ना अतिशय सुंदर गाणं म्हटलंयस तू.
माझं गाणं जेवढं तुला सुंदर वाटतंय ना, तेवढीच आज तू सुंदर दिसतेस बघ. हा का?
का?
कारण मी तुला हे जे गिफ्ट दिलं ना, ते तुझ्या अंगावरती अगदी शोभून दिसतंय. आणि हो, आता असंच राहायचंस का माहिती? कारण तू या विक्रम पांडेची होणारी एकुलती एक बायको आहेस.
विक्रम, माझ्यावर इतकं प्रेम करतोयस का तू?
हा. अगं म्हणजे काय शंका आहे का तुला?
नाही रे, मला कुठलीही शंका नाही आहे. पण विक्रम, मला ना एका गोष्टीची खूप भीती वाटते रे.
भीती? कसली?
तुझी आई माझा स्वीकार करेल काय रे? कारण तू एक गर्भश्रीमंत आणि मी एक गरिबीत वाढलेली मुलगी.
कितीदा सांगितलं असं, कितीदा सांगितलं की तोच तोच प्रश्न विचारत जाऊ नकोस म्हणून. अगं आता कितीदा सांगू की माझं तुझ्यावर जीवा पलीकडे प्रेम आहे. मी मनापासून प्रेम करतो तुझ्यावर. आणि हो, आपल्या प्रेमाच्या आडवं जर माझी आई सुद्धा आली ना, तर तिला सुद्धा आडवं करायला मी मागे पुढे बघणार नाही. इतकं प्रेम करतो मी तुझ्यावर.
माझं देखील तुझ्या जीवापलीकडे प्रेम आहे रे.
मग झालं तर मग आता हे चोरून लपून भेटणं बंद.
काय? का? का भेटणं बंद? म्हणजे तू कुठे बाहेर चाललास का? पण हे तू आधीच का सांगितलं नाही मला?
अगं ए वेडाबाई, आता आपण लग्न करणार आहे ना, मग भेटायचं कशाला?
लग्न करणार ना? विक्रम, तुला माहितीये त्या दिवसाची ना मी खूप आतुरतेने वाट बघते बघ.
अच्छा, कुठल्या दिवसाची?
ज्या दिवशी ना तुझ्या नावाची हळद ना या माझ्या अंगाला लागेल, तुझ्या नावाचं कुंकू ना मी माझ्या या कपाळी लावेल, तुझ्या नावाचे जोडवे ना मी या माझ्या पायात लावेल, आणि हो, तुझ्या नावाचं मंगळसूत्र ना मी या माझ्या गळ्यात लावेल बघ.
किती किती सुंदर स्वप्न आहे नाही तुझं.
मग
पण तुझ्या स्वप्नाच्या उलट माझं स्वप्न आहे बघ. नाही म्हणजे म्हणजे रोज रात्री घरी गेलो आणि झोपलो की मध्यरात्री अगदी खडाडून उठतो बघ. का माहिती? कारण माझ्या स्वप्नामध्ये कधीच आपण दोघं जवळ येताना दिसत नाही मला. तर तू माझ्यापासून खूप खूप लांब जाताना दिसतेस. अगदी अगदी तू त्या टोकावर आणि मी त्या टोकावर. दोन ध्रुवांवर दोघं आपण, तू तिकडे आणि मी इकडे. अगं जशी फुटावी दोन पाखरे दोईकडे. दिवस मनाला वैरी भासतो, तारे मोजित रात गुजरतो. गजबजलेल्या जगात जगतो जीवन एकल कोंडे. तुझ्या वाचूनी शून्य पसारा, प्राण तिथे आणि देह इथे, प्राण तिथे आणि देह.
अरे हे काय बोलतोस रे तू? मी तुझ्याशिवाय एक क्षण देखील राहू शकत नाही.
आणि मी सुद्धा तुझ्याशिवाय नाही जगू शकणार आज.
विक्रम, खूप प्रेम करते मी तुझ्यावर.
I love you Aastha.
I love you too, I love you too.
तू जवळ असलीस ना की स्वर्ग सुखाचा भास होतो मला. असं वाटतं आपली राजकुमारी आपल्या आपल्या समोर उभी आहे.
काय चाललंय? अरे मी तुझ्याशी बोलतोय, काय चाललंय? हा? आणि काय ग, एका गरीब म्हाताऱ्या बापाच्या इज्जतीचे काय असे ढिंडवडे काढतायस हा? अगं लाज वाटायला पाहिजे तुला, लाज.
एक मिनिट, माझ्या बाबांनी तुला घरी राहण्यासाठी आसरा दिला याचा अर्थ असा होत नाही की तुला माझ्या आयुष्यात बोलण्याचा अधिकार मिळाला.
अगं माझं समजून घे.
कळलं ना तुला?
अगं हा प्रेम करण्याच्या लायकीचा मुलगा नाहीये. तुला जर का प्रेमच करायचं ना, मग एखादा चांगला मुलगा बघा आणि त्याच्यावर प्रेम कर.
प्रेम करायच्या लायकीचं नाही म्हणून नाही, तिने मला सोडून तुझ्यासारख्या जोकरावर प्रेम करायला पाहिजे का? हे बघ, ज्या पावलांनी आलास ना त्याच पावलांनी इथून रफू चक्कर व्हायचं.
नाहीतर काय करशील तू माझं? हा? काय करशील तू माझं? आणि मला एक सांग, हा रस्ता का तुझ्या बापाचा आहे का?
बाप काढायचा नाही, बाप काढायचा नाही.
अरे नाही तर काय करायचं माझं?
विक्रम पांडे नाव आहे माझं, विक्रम पांडे. आणि माझ्या मार्गात जो कोणी आडवा येतो ना त्याला आडवा केल्याशिवाय राहत नाही बेटा.
बरोबर आहे ना विक्रम सर? अहो श्रीमंत लोक, तुम्ही श्रीमंत, या श्रीमंतीच्या भरोश्यावर तुम्ही आमच्यासारख्या गरीबाला पायदळी पण तोडू शकता, वाटेल तर आम्हाला विकत पण घेऊ शकता. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, या श्रीमंतीने जर आस्थाचं आयुष्य बर्बाद होत असेल ना तर ते कधीही सहन करून घेणार नाही.
एक मिनिट, काय रे, कोण आहेस तू?
आस्था ग, तुझं समजून.
बाबा आहेस की परमेश्वर आहेस? कोणीच नाही आहे ना? तर माझ्या लाईफ मध्ये इंटरफेअर करायची तुला काहीही गरज नाहीये. आणि हो, काय चांगलं आहे काय वाईट आहे ना हे न समजण्या इतकी दूधखुळी नाहीच आहे मी. कळलं ना तुला? विकी, चल इथून.
ए मजनू की लैला, कुठे चाललीस तू? कुठे चाललीस तू? आणि तुला काय वाटलं, तुला या साल्यासोबत जाऊ देणार आहे मी?
शिव्या कोणाला देत कोणाला देतोस बेटा?
तुला दिलं काय करणार तुम्हाला? तुला दिलं काय करणार तुम्हाला?
शिव्या कोणाला देत? कॉलर सोड, कॉलर सोड, कॉलर सोड, कॉलर सोड. कॉलर नाही पकडतो. नाव विक्रम पांडेची कॉलर नाही. माझा बाप काढतोय तो.
अरे लागले त्याला.
मी काय करू मग?
अरे रामगोडा, तुला श्रीमंतीचा खूप गर्व आहे नाही का? फक्त 5 मिनिट, फक्त 5 मिनिट ज्या ठिकाणी उभा आहेस ना त्याच ठिकाणी थांब. तुझी काय खरी अवकात आहे ना तो माझा देवादादा सांगेल. 5 मिनिट.
जा बेटा, कुठल्या देवाला आण नाही तर कुठल्या सैतानाला आण, मी इथंच उभा आहे वाट बघत.
अरे विकी, तो देवा एक नंबरचा सैतानच आहे. आता तो येईल काय करेल कुणास. एक मिनिट बाबा, तू घरी जा, मी बघते त्याचं काय.
पण आपलं ठरलं होतं ना,
विक्की ऐक माझं, प्लीज करून तू घरी जा, मी बघते त्याचं. दीपा.
आज पण चान्स गेला. अगं आई, एवढ्या घाईघाईत मला वाटलं तू जत्रेचं उद्घाटन करतेस. झालं जत्रेचं उद्घाटन?
हो रे, जत्रेचं उद्घाटन छान झालं.
अगं पण तुझ्या चेहऱ्यावर का 12 वाजल्या? कसला विचार करतेस?
हे बघ विकी, तू आता मोठा झालायस आणि मला असं वाटतं की तुझं लग्न करायला हवं. हे बघ, तुझी जर इच्छा असेल तर मग मी पुढच्या तयारीला लागते.
अगं आई, पण लग्नाची एवढी घाई काय? म्हणजे म्हणजे आज तुला स्पष्टच सांगतोय, मी एका मुलीवरती प्रेम करतो, ती मुलगी सुद्धा माझ्यावरती तेवढंच प्रेम करते आणि आम्ही दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला.
काय?
हो आई.
मला काहीही माहिती न देता तू लग्नाचा निर्णय घेतलास? कोण आहे ती मुलगी? कोणत्या खानदानातली आहे? अरे कसं खानदान आहे तिचं?
नाही म्हणजे खानदान आपल्या बरोबरीचं नाही आहे.
हे बघ, गरीबा घरची सून, गरीबा घरची मुलगी मी सून म्हणून कधीच स्वीकारणार नाही, कधीच नाही. मला तुझ्या भारोभार हुंडा देणारी व्यक्ती पाहिजे. आणि काय रे, नाव काय तिचं?
आई, ते आपल्या गावातल्या शंकर लोहारची मुलगी असतात.
त्या भिकारड्या लोहाराची पोरगी. मी तिला आपल्या बंगल्याची एक पायरी सुद्धा चढू देणार नाही. विक्रम, विक्रम, अरे तुला कळत कसं नाही? हे बघ, जर हे लग्न झालं तर या समाजात आपली काय इज्जत राहील? अरे लोक काय म्हणतील आपल्याला? त्यापेक्षा त्या नंदाबाईच्या कोठीवरच्या मुली तरी बऱ्या. नाही नाही नाही, हे शक्य नाही. हे बघ, हे लग्न मला मान्य नाही. हा माझा आदेश आहे.
आई, याआधी तुझा आदेश पाळला नाहीये का मी? तुझा कुठला तरी शब्द खाली पडू दिलाय का? पण यावेळेस जरा गोष्ट वेगळी आहे, परिस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न करायची. नाही, हे बघ, वेळ आल्यावर मी तुला सगळं समजावून सांगेन, पण आस्था व्यतिरिक्त दुसऱ्या मुलीशी लग्न करण्याचा निर्णय मी नाही घेऊ शकत.
विकी, विकी, अशी तुझी काय मजबुरी आहे म्हणून तू त्या भिकारड्या पोरीशी लग्न करायला निघालाय?
अगं आई, कुठली तरी मजबुरी असेल ना माझी, समजून घेण्याचा प्रयत्न करणार. वेळ आल्यानंतर तुला सगळं काही समजून सांगेन मी.
ठीक आहे, मग तूही माझी एक गोष्ट नीट लक्षात ठेव. त्या भिकारड्या पोरीचा मी सून म्हणून कधी स्वीकार करणार नाही, कधीच नाही. आणि ही कामिनी जे बोलते तेच करते.
तुला जे वाटतं ना ते कर. मी येतो जत्रेत.
काय बे, तूच आहेस का विक्रम पांडे?
तू कोण आहेस?
देवा म्हणतात मला.
देवा. मग तुझी आरती ओवाळू का पूजा करू तुझी?
आता आलास बेटा मेन मुद्द्यावर. आता ज्या दीपकला मारहाण केलास ना, तो माझा लहान भाऊ आहे. आणि साल्या, तुझी हिंमत कशी झाली माझ्या भावाला मारहाण करण्याची? खरा मर्द असशील तर माझ्याशी दोन दोन हात कर, मग दाखवतो साल्या तुला.
अरे हो, मारला तुझ्या भावाला आता इथे कुत्र्यासारखं मारला. काय करणार आहेस तू?
काय करणार आहेस? ये साल्या, दाखवतो तुला काय करणार आहे. काय साल्या, यानंतर माझ्या भावाच्या किंवा माझ्या परिवाराच्या आड आला तर साल्या कापून टाकेन. आत्ता सोडून जातोय, पण यानंतर सोडणार नाही साल्या. ए म्हातारा, सांभाळून ठेव तुझ्या पोराला. साल्या देवा, नाव लक्षात ठेवा.
ए, थांब, ए, थांब. साल्या देवा असशील नाही तर कुठला सैतान असेल, पण नाही तुमच्या दोघाही भावांना आपल्या पायाची धूळ चाटायला लावली ना तर मी सुद्धा नावाचा विक्रम पांडे नाही. साल्या देवाची करणी आणि नारळात पाणी. आता बघ साल्या, तुझीच लावतो त्या मृत्यूच्या दारी सगळ्यात आधी वर्दी.